रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका लेडीज लेडीज या साईडला नाही या साईडला भिंती दोडल्या डिझेलचं पण ह्याच्यात आहे काय ओके म्हंटले की तसा तपास तुम्ही करत होता एकंदरीत हा प्रकार काय आहे गुन्ह्याचा पर, परसा परत सांगतो आपल्याकडे बावीस तारखेपासून तेवीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत नवी मुंबईच्या हद्दीमध्ये चेन स्नॅचिंगचे विविध गुन्हे बॅग लिफ्टिंगचे गुन्हे आणि मोटरसायकलचे गुन्हे दाखल होते याचा तपास जेव्हा आमच्या जे सेंट्रल युनिटची टीम क्राईम ब्रँचची करत होती त्यामध्ये त्यांनी तीन लोकांना उलवेतील एका गेस्ट हाऊसमधनं ताब्यात घेतलं हे तिघेही जणं हे यू पीचे राहणारे आहेत दिल्लीमध्ये यांनी सहा सप्टेंबरला एक रॉबरी केली गन पॉईंटवरती त्यानंतर ते आपल्या नवी मुंबईत पळून आले इथे ते कोपर त्याच्या एका मित्राकडे थांबले बावीस तारखेला त्यांनी एक बाईक चोरली वाशी परिसरातनं त्यानंतर त्यांनी चेन स्नॅचिंग आणि लिफ्टिंगचे गुन्हे कामोठे आणि कळंबोली परिसरात केले सव्वीस तारखेला के आणखी एक बाईक चोरली ती वाशी सानपाडा परिसरातनं आणि त्या सव्वीस तारखेलाच त्यांनी सिबडी नेरूळ आणि कामोठे आणि खारघर ह्या परिसरात त्यांनी चेन स्नॅचिंग केली याचा तपास करत असताना आपल्याला असं कळलं की हे जे आरोपी आहेत हे दिल्लीचे रेकॉर्डवरचे आरोपी आहे यातलं मुख्य सागर आरोपी याच्यावरती दिल्लीला साधारणतः एकोणचाळीस गुन्हे दाखल आहेत रॉबरीचे आणि तीनशे सात सारख्या गंभीर गुन्ह्यांचे प्लस दिल्ली कोर्टाकडून चार प्रोक्लेमेशनच्या ऑर्डरसुद्धा त्याच्याविरुद्ध झालेल्या आहे या गुन्ह्यामध्ये आपण सहा चेन स्नॅचिंगचे गुन्हे एक बॅग लिफ्टिंगचा गुन्हा आणि दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे असे टोटल नऊ गुन्हे उघडकीस आणून सात लाख सत्तर हजाराची मालमत्ता जी आहे ती रिकवर केलेली आहे बरोबर आहे के टी एम हे बाईकचा प्रकार होता बाईक चोरायचे चोरी करायचे आणि बाईक परत ठेवून द्यायचे परत दुसरे बाईक चोरायचे सागर आणि अभय असे दोन मुख्य आरोपी चेन स्नॅचिंग करणारे होते सागरची पत्नी जी आहे ती शिखा नावाची आहे ती बँगलोरला ब्युटिशियनचं काम करायची चोरलेल्या चेनची विल्हेवाट लावणे किंवा विविध सोनाराकडे ते विकायला नेणे हे काम जे आहे ती त्यांच्यासोबत मिळून ती शिखा करायची ती सागरची पत्नी आहे